या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत महामंगल सुत्ताचा मराठी अनुवाद. मी असे ऐकले, असे भंते आनंद सांगतात की मी असे ऐकले. Evaṃ me sutaṃ. Ekaṃ samayaṃ bhagavā sāvatthiyaṃ viharati jetavane anāthapiṇḍikassa ārāme. Atha kho aññatarā devatā abhikkantāya rattiyā abhikkantavaṇṇā kevalakappaṃ jetavanaṃ obhāsetvā yena bhagavā tenupasaṅkami, upasaṅkamitvā bhagavantaṃ abhivādetvā ekamantaṃ aṭṭhāsi. Ekamantaṃ ṭhitā kho sā devatā bhagavantaṃ gāthāya ajjhabhāsi.
अर्थात मी असे ऐकले, एकदा तथागत सम्यक संबुद्ध अनाथपिंडकाच्या जेतवनात राहत होते. त्यावेळी एक देवता पहाटे पहाटे भगवान बुद्ध जिथे होते तिथे आली आणि भगवंताचे अभिवादन करून एकीकडे उभी राहून म्हणाली,
Bahū devā manussā ca maṅgalāni acintayuṃ, ākaṅkhamānā suttānaṃ brūhi maṅgalamuttamaṃ.
अर्थात देवता व माणसं कल्याणासाठी बरेच मंगल कार्य करतात, पण मला आपण सांगा की सर्वात उत्तम मंगल काय आहे, अशी देवता तथागतांना म्हणते. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात,
Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyānaṃ, etaṃ maṅgalamuttamaṃ.
म्हणजेच मूर्खाची संगती करू नका, मूर्खाच्या सहवासापासून दूर राहा. सुज्ञांची संगती धरणे व पूजनीयांची पूजा करणे हेच उत्तम मंगल होय. पतिरूपदेसवासो च पुब्बे च कत्तपुय्यता अत्तसमापणिधी च एतं मंगलमुत्तमं. अर्थात अनुकूल प्रदेशात वास्तव्य करावे आणि पदरी पुण्याचा साठा आणि स्वतःला सन्मार्गात, स्वतःच्या मनाला सन्मार्गात गुंतवावे, हेच उत्तम मंगल आहे. बाहुससंच सीपंच विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मंगलमुत्तमं. अर्थात विद्या संपादन करणे, कला संपादन करणे, सद्वर्तनाची सवय व योग्य प्रकारे बोलणे हेच उत्तम मंगल होय. मातापितुपट्ठानं पुत्तदारस्स संयमो अनाकुला च कम्मन्ता एतं मंगलमुत्तमं. अर्थात आई वडिलांची सेवा करणे, बायको व मुलांचा सांभाळ करणे आणि व्यवस्थितपणे केलेली कर्मे हेच उत्तम मंगल होय. दानंच धम्मचर्या च यातकानां च संयहो अनवज्जानि कम्मानि एतं मंगलमुत्तमं. अर्थात दान करणे, धार्मिक आचरण करणे, नातेवाईकांना मदत करणे व निर्दोष कर्मे हेच उत्तम मंगल होय. आरती विरती पापा मज्जपाना च संयमो अप्पमादो च धम्मेसु एतं मंगलमुत्तमं.
अर्थात पापापासून पूर्ण निवृत्ती म्हणजे पापापासून स्वतःला मुक्त करणे, मद्यपानापासून संयम आणि धार्मिक कृत्यात दक्ष असणे हेच उत्तम मंगल होय.
गारवो च निवातो च सन्तुट्ठी च कतय्यता कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमं.
अर्थात गौरव करणे, विनम्र असणे, संतुष्ट असणे व कृतज्ञता बाळगणे व वेळोवेळी सद्धम्म श्रवण करणे हेच उत्तम मंगल आहे.
खन्ती च सोवसच्चता समणानञ्च दस्सनं कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमं.
अर्थात शांती, मधुर भाषण, श्रमणांचे दर्शन व वेळोवेळी धम्मचर्चा हेच उत्तम मंगल होय.
तपो च ब्रह्मचर्या च अरियसच्चान दस्सनं निब्बानसच्चिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमं.
अर्थात तप करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, आर्य सत्यांचे दर्शन करणे आणि निर्वाणाचा साक्षात्कार करणे हेच उत्तम मंगल आहे.
फुट्ठस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति असोकविरजं खेमं एतं मङ्गलमुत्तमं.
अर्थात ज्याचे चित्त लोकधर्मात विचलित होत नाही तो मनुष्य शोकरहित, निर्मळ आणि निर्भय असतो. हेच उत्तम मंगल आहे.
एतादिसानि कत्वानं सब्बत्थं अपराजिता सब्बत्थ सोत्थि गच्छन्ति तं तेसं मङ्गलमुत्तमन्ति.
अर्थात अशा प्रकारचे कार्य करून सगळीकडे अपराजित होऊन जे लोक कल्याणाचे कार्य करतात हे त्यांच्यासाठी उत्तम मंगल आहे.